नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजला पायपिंग कशी करायची ते बघणार आहोत. या ठिकाणी बघा आपण असं तिरकस पट्ट्या कट करून घ्यायच्या आहे, सरळ पट्ट्या कट नाही करायच्या, अशा क्रॉसमध्ये पट्ट्या आपण कट करायच्या आहे उरेबमध्ये. या ठिकाणी आपण 1.25 इंच ची पट्टी कट करून घेणार आहोत. बघा आपण पट्ट्या किती पण लहान झाल्या ना तरी चालतील, पण फक्त आपल्याला तिरकस कट करून घ्यायच्या. या पद्धतीने जर कटिंग जर केली आणि पायपिंग जर केली तर तुमच्या अजिबात म्हणजे गोट वगैरे पलटी होत नाही आणि काहीच नाही, एकदम फिनिशिंगमध्ये ब्लाऊज येतो. चल तुम्हाला तेच दाखवत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. त्या व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की बघा कशी पायपिंग जोडायची, काय करायची ते. बघा या ठिकाणी आपण पट्ट्या कट करून घेतल्या आहे. आता इथं माझा ब्लाऊज पण रेडी आहे आणि या पट्ट्या बघा मी अशा एकाला एक जॉईंट करून घेतल्या आहेत तिरकसमध्येच. आता बघा सुरुवातीला इथं तुम्हाला दाखवते बघा कशा जॉईंट करून घेतल्या आहेत. जसं आपण कट केलं आहे ना तसंच जॉईंट करून घ्यायचं आपल्याला. आता इथं सुरुवातीला बघा आपल्याला असं फोल्ड करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. या ठिकाणी बघा ब्लाऊज आपण सरळ ठेवायचा आहे आणि जी पट्टी आहे ती उलटी आहे बघा या पद्धतीने. अर्ध्या इंचाला आपल्याला कमी कापड पकडायचं आहे शिलाईमध्ये. म्हणजे जेवढा आपला गळा आहेत ना त्याला बघा थोडीशी हलकीशी आपण जी पट्टी आहेत ना पायपिंगची ती खेचून घ्यायची थोडीशी. याच्याने आपली पायपिंग वगैरे लूज पडत नाही आणि लूज जर पडली तर आपला गळा सुद्धा उतरतो. या लहान लहान गोष्ट लक्षात जर ठेवलं तर आपला अजिबात ब्लाऊज वगैरे बिघडत नाही. बघा ब्लाऊज व्यवस्थित आपण सरळ करायचा आणि पट्टी त्याच्यावरती ठेवत चालायची, हलकीशी आपण खेचायची, जास्त नाही खेचायची. एकदम स्टेप बाय स्टेप मला पूर्ण मी पायपिंग दाखवत आहे एकदम सावकाशपणे. आता या ठिकाणी बघा थोडंसं आपण अर्धा इंच लांबून कट करायची आणि परत फोल्ड करायची. एकदम सोपी पद्धत आहे. शिलाई लॉक करून घ्यायची आहे. आता या ठिकाणी बघा आपली पट्टी जॉईन करून झालेली आहे. आता एक साईडने बघा आपल्याशी ओपन आहे तर आपल्याला फोल्ड करायची. बघा जिथं आपण शिलाई म्हणजे जॉईन केलेलं आहेत ना तिथपर्यंत बघा पूर्ण आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे आणि एकदम कडेला एक शिलाई मारून घ्यायची आहे आपल्याला. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बघा एकदम कडेला एक शिलाई मारून घ्यायची. पट्टी पूर्ण आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे. जिथं आपण शिलाई जॉईन केली आहे ना तिथपर्यंत येईल तेवढी पूर्ण फोल्ड करायची. हे बघा पट्टी जास्त मोठी घ्यायची नाही, जास्त पट्टी जर मोठी झाली आपली तर ते पलटी होईल, बाहेरच्या साईडनी दिसेल.
पट्टी जास्त छोटी पण नाही आणि जास्त मोठी पण नाही घ्यायची, 1.25 इंचाचीच घ्यायची फक्त. बघा आता आपली इथं शिलाई मारून झाली आहे कडेने, तुम्हाला दाखवते. आता याच्यामध्ये जर समजा आपलं कुठं जास्त कमी कापड जर असं पट्टीच्या बाहेर जर निघत असेल तर तुम्ही ते कट करून घेऊ शकता. बघा हे थोडंसं जास्त आहे सुरुवातीला, ते कट करून घेतलं आहेत मी. आता ही अशी पट्टी जर कट केला असली ना बघा पूर्ण कापड असं आतमध्ये घ्यायचं आपल्याला. चल तुम्हाला एकदम जवळून दाखवतो तुम्हाला. बघा हे बघा असं कापड पूर्ण आतमध्ये घ्यायचं आणि जेवढी आपण जाड किंवा बारीक ठेवायची पायपिंग त्या पद्धतीने जिथं आपला खाचा आहेत बघा, शिलाईचा खाचा आहेत ना, बरोबर त्याच्यामध्ये सुई गेली पाहिजे आपली. मग पायपिंगची पट्टी बरोबर तयार होत चालते. जर नवीन शिकणाऱ्या ताई जर असेल त्यांनी मोटरवरती पायपिंग नाही करायची, पायाने करायची. म्हणजे एकदम मोटर कशी फास्ट होते पायपिंग आणि पायाने आपल्या हळूहळू होते असं, त्याच्यामुळे एकदम व्यवस्थित येते पायपिंग. तुम्ही तर बघू शकता एकदम छान अशी दोरीसारखी आपली एकदम राऊंडमध्ये एकदम गोल अशी पायपिंग येत आहे. इथं गोल गळा कट केलेला आहे आपण. तुम्ही पानगळ्याला सुद्धा याच पद्धतीने पायपिंग करू शकता. पानगळा झाला, पंचकोनी गळा झाला, अजिबात पलटी वगैरे होत नाही पायपिंग. बघा किती सुंदर आपली पायपिंग येत आहे. तुम्हाला पुढं फायनल लुक दिसेल त्याचा पायपिंगचा कसा आला आहे ते. व्हिडिओ थोडा जरी आवडतो लाईक करत चला. याचा पूर्ण स्टिचिंगचा जर व्हिडिओ बघायचा असेल तर ते पण नक्की सांगा कमेंटमध्ये. ब्लाऊज कटिंगचा तर टाकलेला आहे, मी स्टिचिंगचा पण टाकते. बघा या पद्धतीने आपली पायपिंग झालेली आहे. तुम्हाला दाखवते बघा कशी पायपिंग आली आहेत आपली, एकदम जवळून दाखवते. बघा कुठे उलटी वगैरे झाली नाही, काहीच नाही. हे बघा, चल तुम्हाला पाठी खाली ठेवून पण दाखवते, पाठी मागून आणि पुढून पण दाखवते. हे बघा पाठी मागून तुम्ही फिनिशिंग बघू शकता गळ्याची, किती सुंदर असे आले आहेत. आणि मधून सुद्धा बघू शकता कुठे धागे दोरे अजिबात कुठे दिसणार नाही तुम्हाला पायपिंगला सुद्धा, जरी आपण जॉईंट मारलेला आहे तरी.
आता पाठीमागून सुद्धा तुम्हाला दाखवते बघा, दिसतो का कुठं आपला गळा वरती असा पायपिंग उलटी वगैरे पडलेली आहे का काय, किती व्यवस्थित फिनिशिंगमध्ये आपला ब्लाऊजचा गळा आला आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं कोणी नवीन असेल तर असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी. तर आता मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि ब्लाऊजची फिनिशिंगसुद्धा तुम्ही बघू शकता किती सुंदर आली आहेत आणि दिसायला पण खूप छान दिसत होता ब्लाऊज हा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.